यांनी आज आयोजित केलेला जो कार्यक्रम आहे, गुणवंत दिव्यांग शिक्षकांचा सत्कार सोहळा आणि एक कार्यशाळेचं स्वरूप या कार्यक्रमाचं आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आपल्या जिल्हा शाखेचे अध्यक्ष श्री अनाथ साहेब, श्री साहेबरावजी अनाथ, श्री संतोषजी सरोदे, म्हणजे ज्यांनी खूप पाठपुरावा या कार्यक्रमासाठी यावा म्हणून माझ्या मागे केला असे संतोषजी सरोदे, व्यासपीठावर उपस्थित पंचायत समिती नगरचे माजी सभापती सन्माननीय भोर साहेब, माझे उपस्थित असलेले सहकारी आमचे कॅफो मोरे साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नागरगोजे साहेब, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दिघे साहेब, आताच या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आदरणीय पैठणकर साहेब आणि भोर साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर, जे ज्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे असे सर्वच सत्कारार्थी, त्यांचे कुटुंबीय, या कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून उपस्थित असलेले सर्वच आमचे दिव्यांग बांधव, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सगळ्यात सुरुवातीला या अपंग दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्या दिव्यांग बांधवांना अतिशय मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करायला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि जगभरामध्ये सगळीकडं आजचा दिवस हा साजरा केला जातो. मी शुभेच्छा देण्याचं कारण इतकं आहे का हा दिवस या गोष्टीचं प्रतीक आहे का तुमचं सुद्धा स्वतःचं एक महत्त्वाचं स्थान या समाजामध्ये आहे. समाजातले जे सगळे घटक आहेत तितकेच महत्त्वाचे घटक आमचे सगळे दिव्यांग बांधव आहेत. सुदृढ धडधाकट माणसाला जेवढं महत्त्व समाजामध्ये आहे तेवढंच महत्त्व तुम्हाला आहे, हे प्रतीत करणारा मला वाटतं आजचा दिवस आहे. आणि म्हणून मी सगळ्यात सुरुवातीला या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. मी सकाळी एका कार्यक्रमासाठी दिव्यांग मुलांच्या त्या ठिकाणी गेलो होतो. माझ्या नोकरीच्या 20-22 वर्षामध्ये मी एक गोष्ट सातत्याने बघत आलो, दिव्यांग जरी असले तरी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःच्या दिव्यांगत्वावर मात करत आयुष्यामध्ये असे अतिशय चांगलं काम केलेले अनेक व्यक्ती मी माझ्या पाहण्यामध्ये आहे. मगाशी आता उल्लेख केला, सरोदे सर माझ्याशी बोलत होते, आमचे मित्र परीक्षित यादव साहेब इथे या जिल्हा परिषदला डेप्युटी CEO होते. परीक्षित माझा फार जवळचा मित्र आहे. मी काल रात्री त्याशी जवळ 15-20 मिनिट फोनवर बोलत होतो. आणि असे अनेक लोक ज्यांनी स्वतःच्या दिव्यांगत्वावर मात करत अतिशय उत्तम पद्धतीचं काम ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी उभं केलं. म्हणजे आपण हे सिद्ध केलं का आम्ही इतरांपेक्षा तसूभरही कमी नाही. जेवढी क्षमता त्यांच्यामध्ये आहे तेवढी क्षमता आमच्यामध्ये आहे, जेवढं डेडिकेशन त्यांच्यामध्ये तेवढं डेडिकेशन आमच्यामध्ये आहे. आणि ही या भावनेतून आपण सगळी मंडळी काम करतात. मी अतिशय मनापासून आपल्या सगळ्यांचंच या ठिकाणी अभिनंदनही करतो, कौतुकही करतो. आज ज्या कर्मचाऱ्यांचा, शिक्षकांचा, कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे, आपण ह्या दिव्यांग बांधवांमध्ये चांगले म्हणून आपली निवड त्या ठिकाणी केली, म्हणजे इतरांपेक्षा आणखी चांगलं काहीतरी करण्याचा आपण प्रयत्न करतात म्हणून आपली निवड झाली. आज जो आपला सन्मान होणार आहे त्याच्याबद्दल आपला अतिशय मनापासून या ठिकाणी सर्व आयोजकांच्या वतीने असतील, जिल्हा परिषदच्या वतीने मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. मी आता जी मुलगी आमची गौरीने एक अतिशय सुंदर गीत, म्हणजे मला असं वाटतं का जरी अंध असेल तरी त्याचा कुठलाही म्हणजे प्रभाव आपल्या एकूण जीवनशैलीवर न पडू देता अतिशय सुंदर असं गीत त्या ठिकाणी तिने गायलं. अनामप्रेम संस्थेला ती रिप्रेझेंट करते. मी अनामप्रेम संस्थेमध्ये मागच्या महिन्यामध्ये गेलो होतो आणि मला इतकं समाधान वाटलं त्या ठिकाणी जाऊन. या इसळक जी आपली ग्रामपंचायत आहे, इसळकच्या हद्दीमध्ये ती अनामप्रेम संस्था त्या ठिकाणी स्नेहालय परिवारामध्ये काम करते आणि मी त्या ठिकाणी बघितलं का आमचे सगळे दिव्यांग बांधव केवळ कुठल्याही सहानुभूतीची समाजाकडून अपेक्षा न करता आम्हाला आमच्या स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल असा विचार करून त्या ठिकाणी स्वतः स्वयंरोजगार करतात. त्या ठिकाणी ते स्लीपर्स म्हणजे ते तुमचे फ्लोटर्स बनवतात, बुके बनवतात, नॅपकिन्स बनवतात, अनेक गोष्टी बनवतात आणि त्या पत्रावळी बनवतात, अनेक गोष्टी त्या ठिकाणी स्वतः ह्या दिव्यांग व्यक्ती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर करतात आणि त्या सगळीकडे समाजामध्ये विकल्या जातात आणि उत्तम कसब, उत्तम कारागिरी त्या ठिकाणी ह्या लोकांकडून मला पाहायला मिळाली. मी साताऱ्याला असताना मेटगुताड नावाची ग्रामपंचायत बोरसाहेब होती आणि मेटगुताडमध्ये असे आमचे दिव्यांग अंध बांधव त्या ठिकाणी उत्तम पद्धतीच्या पंत्या आणि दिवाळीचं साहित्य तयार करायचे आणि मी अनेक वेळा त्या संस्थेला त्या ठिकाणी भेट दिली आणि मनापासून समाधान वाटायचं का एका बाजूला काही वेळा धडधाकट माणसं सुद्धा समाजाकडून किंवा शासनाकडून आम्हाला काहीतरी मिळावं म्हणून त्या ठिकाणी हात पसरत असताना आमचे दिव्यांग बांधव मात्र कुठल्याही सहानुभूतीची अपेक्षा न करता स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा जो प्रयत्न करतात तो निश्चितपणे कौतुकास्पद आहे. मला असं वाटतं म्हणजे दाद द्यावी अशी ही गोष्ट त्या ठिकाणी आहे. तर मी अतिशय मनापासून असे प्रयत्न करणारे आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या ज्या काही संस्था आहेत या संस्थांचे अतिशय मनपूर्वक आजच्या ह्या व्यासपीठावर मी त्या ठिकाणी कौतुक करतो. आमचे संघटनेच्या तुमच्या जिल्हाध्यक्ष अनाप साहेबांनी काही मुद्दे या ठिकाणी मांडले. खरं म्हणजे दिव्यांग हा विषय सध्या असा झाला आहे का चर्चा सातत्यानं वृत्तपत्रामध्ये किंवा वेगवेगळ्या फोरमवर त्या ठिकाणी होत असते आणि काही लोकांनी म्हणजे एकूणच जरासं बदनामीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण केल्यासारखी परिस्थिती आहे. याच्यावर मी जिल्हा परिषदेचा CEO म्हणून मी सिव्हिल सर्जन असतील, आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी असतील, आम्ही सगळ्यांनी बसून एक निर्णय घेतला आणि एकदा ह्या सगळ्या दिव्यांग बांधवांची आम्ही पडताळणी करू. मला एक मागणी सातत्याने माझ्याकडे केली गेली का साहेब जे खरोखरी दिव्यांग आहे त्यांना वारंवार येऊन यायला लागतं, त्रास होतो. आणि मग आता यावेळी आम्ही निर्णय घेतला का तालुका स्तरावर जे आमचे अधीक्षक आहेत ग्रामीण रुग्णालयाचे, त्यांच्या ते आमचे तालुका आरोग्य अधिकारी, आमचे गट शिक्षणाधिकारी आणि आमचे सहाय्यक प्रशासन अधिकारी, सगळ्या 4 लोकांची आम्ही कमिटी केली आणि ज्यांचं लाक्षणिक दिव्यांगत्व आहे अशा लोकांना आम्ही कायमस्वरूपी इथून पुढे तपासणीला बोलवणार नाही असा निर्णय घेतला.
आणि याचं आमचं सॉर्टिंगही झालं. तर तुम्ही पेपरला जर बातम्या वाचल्या असतील तर जेवढी तपासणी आम्ही झाली त्यातले लाक्षणिक दिव्यांग आहेत, आमच्या टीमने बाजूला केले, सांगितलं का साहेब यांची परत तपासणी करण्याची गरज नाही, आम्ही त्यांना परत बोलवणार नाही. ज्यांच्याबद्दल शंका आहे अशा लोकांची आम्ही जिल्हा न्यायालय रुग्णालयामध्ये असेल किंवा डेप्युटी डायरेक्टरच्या स्तरावर असेल यांच्या आम्ही तपासण्या करणार आहोत आणि मग त्याच्यातून खरे कोण खोटे कोण हे आपण बघू आणि जे खोटे आहेत त्यांच्यावर काय कारवाई हा करायचा हाही नंतरचा विषय आहे. मला वाटतं या बाबतीमध्ये प्रशासन म्हणून त्या ठिकाणी आम्ही बऱ्यापैकी आता पुढे गेलोय आणि नजीकच्या काळामध्ये मला वाटतं हा विषय बऱ्यापैकी आपण सेटल करायला त्या ठिकाणी यशस्वी सुद्धा होऊ. शासन असेल, राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, या दिव्यांग कल्याणाच्या बाबतीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की खूप जागरूक आहे. आणि याचं म्हणजे सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे शासनाने दिव्यांग कल्याण हा स्वतंत्र विभाग त्या ठिकाणी निर्माण केला आणि या विभागाला स्वतंत्र सचिव त्या ठिकाणी आहे आणि सगळ्या दिव्यांग कल्याणाचे जे काही कार्यक्रम आहेत त्याच्याबद्दलचे जे काही निर्देश आहेत याचं सगळ्याचं मॉनिटरिंग करण्याचं काम हा दिव्यांग कल्याण विभाग त्या ठिकाणी राज्य स्तरावर तुकाराम मुंढे साहेब आता त्या विभागाचे सचिव आहेत. साहेबांनी आल्यापासून आमच्या 2 VC घेतल्या सीओ सोबत आणि मी बघितलं का स्वतंत्र विभाग असल्यामुळं एकूणच जे काही प्रश्न आहेत त्याच्याकडे अतिशय तळमळीनं अतिशय संवेदनशीलतेनं पाहण्याची भूमिका ही राज्य शासनाची, जिल्हा प्रशासनाची सुद्धा आहे. म्हणजे मी निश्चितपणे आपल्याला सांगेल, म्हणजे मी सहानुभूती आपल्याला दाखवत नाही, परंतु ज्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आपण मंडळी काम करता, निश्चितपणे प्रशासन आपल्या सोबत आहे. चांगलं काम करणाऱ्या लोकांच्या आम्ही निश्चितपणे पाठीशी आहोत. दुसरं, या निमित्तानं एक आणखीन एक गोष्ट मी सांगेल, जरी तुम्ही शासकीय नोकरीमध्ये असाल परंतु आपले जे इतर दिव्यांग बांधव आहेत जे कुठल्याही सरकारी प्रवाहामध्ये नाहीत, सरकारी नोकरीमध्ये नाहीत आणि दूर बिचारे कुठंतरी अडचणीचे जीवन त्या ठिकाणी जगतायत, यांच्यापर्यंत आपल्याला जास्तीत जास्त शासकीय योजना कशा पोहोचवता येतील याहीसाठी मला वाटतं संघटित प्रयत्नांची त्या ठिकाणी बोरसाहेब गरज आहे. त्याच्यामध्ये ह्या दिव्यांग बांधवांना आता मी आज सकाळी आपलं जे विखे पाटील फाउंडेशन आहे विळदला, तिथं आपले सेंटर आहे दिव्यांगांचं आणि मी तिथं चर्चा करत होतो का तिथं तुम्ही होतात, सरोदे साहेब मागाशी होते तिथं, तर तिथं आपलं इथं विळद घाटातलं आणि नागपूरचे 2 सेंटर ते मला सांगत होते की आज चालू आहे आणि भारतामध्ये एकूण जी 75 केंद्र आहेत त्यापैकी सगळ्यात जास्त साहित्य दिव्यांग व्यक्तींना त्या ठिकाणी वाटलं जातं. आता मी त्यालाही तिथेही भेट द्यायला जाईल. तर अशाही पद्धतीच्या संस्था आपल्या आजूबाजूला आहेत का जिथं सगळ्या प्रकारची जी काही उपकरणं आपल्याला लागतात ही शासनामार्फत आपल्याला मोफत पुरवली जातात. अनेक योजना केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आपल्याला माहिती आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थांना स्वतःच्या उत्पन्नातला काही भाग दिव्यांग बांधवांसाठी त्या ठिकाणी खर्च करायचा आहे. आमचे दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी स्वतंत्र पद त्या ठिकाणी आहे, त्यांच्यामार्फत दिव्यांग कल्याणाची योजना राबवल्या जातात. प्रत्येक बजेटमध्ये DPC असू द्या, राज्य शासन असू द्या, प्रत्येक बजेटमध्ये DP दिव्यांग बांधवांसाठी स्वतंत्र तरतुदी त्या ठिकाणी केल्या जातात. सरकारी नोकऱ्यांमध्ये दिव्यांग समाजासाठी, दिव्यांग व्यक्तींसाठी स्वतंत्र आरक्षण, म्हणजे शासन सगळ्या बाजूने प्रयत्न करते.
परंतु एक आपल्याला ह्या ज्या योजना आहेत या सगळ्या शेवटच्या माणसापर्यंत, या दिव्यांग घटकापर्यंत आपल्याला कशा पोहोचवता येतील, मला वाटतं याच्यासाठी संघटित प्रयत्न आपल्या सगळ्यांनीच करण्याची गरज आहे. या बाबतीतही आपल्यासारख्या संस्था असतील किंवा इतर ज्या स्वयंसेवी संस्था आहेत यांनी थोडासा पुढाकार घ्यावा. आपण मिळून निश्चितपणे याबाबत काम करू. मी एवढं सांगतो, शासन प्रशासन आपल्या सोबत आहे, आपले प्रश्न आमचे प्रश्न आहेत. त्यामुळं मला असं वाटतं का आजच्या दिवसाच्या निमित्तानं म्हणजे मी श्रीगोंद्याला निघालो होतो, परंतु ज्यावेळी मला यांनी सांगितलं कार्यक्रम आहे, मी माझा थोडा प्रोग्राम पोस्टपोन केला. मला असं वाटलं की त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे आणि म्हणून मी आज तुमच्यामध्ये उपस्थित आहे. मी अतिशय मनापासून ह्या आयोजकांचं या ठिकाणी आभार मानतो, कौतुक करतो का आपण जे चांगलं काम करतायत त्या गुणवंतांचा या ठिकाणी सन्मान करतात आणि एक चांगला पायंडा आजच्या दिनाच्या निमित्तानं तुम्ही जिल्हाभरामध्ये त्या ठिकाणी पाडलेला आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांनाच आजच्या दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.